Hi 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 YouTube family. आता पहा आम्ही कुठे आलो. आम्ही इकडे आलो शेतात. ते कायले आलो माहीत आहे का? गौऱ्याले, गौऱ्या गौऱ्यासाठी आलो. तुमच्या दाजीला म्हटलं इकडे कुकडे हिंटावं म्हटलं गौऱ्यासाठी. आता गौऱ्या सापडतात का तुम्हीच सांगा. म्हणतात एवढं मोठं जंगल आहे, या जंगलात का गौऱ्या भेटतील नाही का? या माणसानं आणलं म्हणे इकडे गौऱ्याले. इकडे गौरी काय काहीच नाही सापडून राहिलं, एकही नाही गौरी सापडून राहिली. सांगा कराव काय? उन्हातानात फिरायला लावतात की काय काय माहीत मले.
ये मैं हूँ, ये पनू हूँ, वो मेरी मम्मी देखो काळे हंस रही है.
ये मैं हूँ. हळू बना रही हूँ रे बाबा.
अरे झाड़ू झाड़ू. ये हमारा ऑटो है, वो मामा की गाड़ी है,
और ये हमारा झाड़ू है.
ये झाड़ू है. ये मामी, मामा, पप्पा, रोहन सब खड्डा खंद रहे हैं.
आणू का पुरं पाण्याचं? हा.
आपल्याला काय विहीर थोडी खणाला.
आपल्याला काय मोठा लय मोठा गड्डा थोडी पाहिजे.
उंच थोडंसं.
जमलं?
एकच नंबर. झोपतो आता मी तिथं, झोपतो तिथं.
झोपून राहता का तू आता इथं?
मोहरीची भाजी घेऊ गळ्या कवी कवी आपण. मस्त होती ती मोहरीची.
काची मौरीची का? हा आमची आता चालू झाली पार्टी.
पार्टी.
आम्ही पा काय काय आणलं?
नमक
नमक है ना, मीठ, सलाद,
नमक
चला
काय आणलं रे?
पेस्ट
अद्रक लसूण पेस्ट,
ते सांडला.
रेडीमेड पेस्ट आणली.
नावाचे हिडो काढते ते.
अय मी काय म्हटलं, वरण भात त्याच्यावर शिजते ना?
याच्यावर शिजते ना
आहे ना,
हो,
एका ऐकून मग
चूल पेटवल्यापेक्षा.
एका साईडनं.
गंजात हो आणला असेल ना.
पत्रवाडी. ओवा आणला ना ते येले बस इथे, म्हणजे ड्रेस खराब नाही होत.
ड्रोन. तो फोन ठेवून द्या, तो फोन हे होणार आहे.
हे पा, आम्ही पत्रवाड्या पा कोणच्या आणल्या,
डिझाईन मस्त आहे.
पत्रवाळ्यां
हा प्लेट्स आणल्या, प्लेट आणल्या,
आणि ते ड्रोन
हा हाय होतं ते.
ड्रोन आणले. हे खपाची का ताई?
तू कुठे आहे?
पुरी ना होई
ते मंदिरावरच्या माशा माच्या हे बघ हात. थांब, मी दाखवू का काडी लावून?
ते दोघं
मी दाखव.
पुरून पुरून पुरतात म्हणजे.
हे बाबू, हे का हे का कोणच्या याची असणार रे? कोबरा.
खोबरा राहू दे, हा राहू दे, राहू दे, राहू दे.
आया मौसम ठंडे ठंडे गर्मी कोबरा का. एका इकडे वरण शिजणं चालू आहे, एका इकडे वांग्याची भाजी आणि एका इकडे सलाद आहे.
आता हे आम्ही
बाय
वरण भाताचा कुकर लावून देऊ राहिलो.
आम्हाला माहिती का, पूर्ण मोठीची मोठी दिसली ती मम्मी. आम्ही मोधाळ्याला गेलतो एक वेळा.
होय रे, तिकडे गावात.
ते हा मग पप्पा आलते आम्हाला घ्यायला, माहिती का?
हम्म
आम्ही पाहून राहिलो असेच गौरी आहे, डायरेक्ट लंबीची लंबी, ते बिन कोबराची पूर्ण जशी का तुटेल नाही अशी गवतावर पडेल
हम्म
एका बाईनं मंदिर आलं देवारा तिचा अन असं घर बांधेल ईद बांधेल, त्याचं काही शापाही ना ती वय.
दटून. गौरा दिला तिकडेच टाकून डायरेक्ट गायब.
हम्म मग
तिनं काय केलं, त्या देवाला पूजा करायला गेली ना आणि कोबरा बसेल होता.
हं.
असे हबा असं कुकाचं देवा तर तिचं हेच पकडलं, जाग्यावरच मिली.
ओ my.
मग तो माणूस
हे आता इथं देवानंद दादा आणि तुमचे दाजी हे दोघं मिळून बनवून राहिले, चूल बनवून राहिले मस्तपैकी हे माणसं, कारण की आता वरण भात शिजवा लागते, त्यासाठी चूल बनवणं चालू आहे. आणि इकडे प्रयास रोहन पनू हे सलाद तयार करून राहिले. मी आता कणिक मळवणार पटापट रोडगे बनवण्यासाठी. वहिनीचं चालू आहे आलू वांगे कापणं भाजी बनवण्यासाठी.
मम्मी त्या थैलीतली पन्नी दे. थांब रे.
हे इथं तुमच्या दाजीनं आणि दादानं दोघांनी मिळून जगरं पण पेटवून ठेवलं होतं. आणि आमची चालू आहे तयारी आता पटापट चिल्लर पार्टीला धरून. चिल्लर पार्टी पण मदत करून राहिली थोडीफार काही ना काही, उड्या मारता मारता इकडे तिकडे.
त्याला एकच गिलास दिलं पाणी.
पहा आम्ही सगळे लोक दिले लावून कामावर.
रोडगे बनवणं चालू आहे.
हे इथलं हे का पिठाचं तर पीठ लागेल आता.
हम्म
घंटी सारखं लटकेल आहे ते.
काती नशील.
लटकले की लवकर नाही निघत.
त्या त्या व्हिडिओतल्या सारखं वाळा लागते ना.
याच्यात आता याचे कसे अशा घड्याच्या घड्या अलग अलग निघतात.
हम्म ते चांगलं लागतात, नरम नरम, कडक नरम नरम असं राहते ते.
हा,
अजून देता का?
त्या सगळं
आपण ते लोक बनवतात ते पाहतो बाई.
अरे बिचारा आमच्या वाटीतला डालला युग बदलणार किती
आमची आचारी पीठ मळू राहिली बाप्पा.
चालेल, आपण करून पाहू ना. झाला असेल का बाप्पा त्याच्या अंदर गॅस?
रोडगे.
अशी करत असतात का? असं असं करा ना.
त्याला प्रॅक्टिस चालू आहे बरं, तुम्हाला ट्रेनिंग देणं चालू आहे भाऊ, लक्षात ठेवजा.
होती तरी हुंडा हाती घेतला.
पहिली बार घेतला आहे ना.
हं.
अरे पाणी मारू का?
पाणी नाही त्याच्यावर आपण ते काळी अशी धबधब धबधब जा विजवतात.
ये जाऊ ते.
ये देखिए गाइस, बनले आमचे रोडगे. इकडे बनवणं चालू आहे, इकडे बनवणं चालू आहे. गाडी गेली शाळेला, शाळेला होती सुट्टी. अशी माझी खट्टी.
नंबरी आज गड्या पट्टी.
त्याच्यावर देऊ का ठेवून ये रोडगे.
हो.
वर ठेव ना, नंतर टाका लागतील ना.
गमला बगडे लुळून गमला आहे ना.
हा बनवून घे ना
हो, काळी पाहिजे रे.
हा पा आमचा रोहन काय करून राहिला. रोहन काय करून राहिला रे? ओय होय इकडे, होय बाजून.
लय गरम आहे, राहू द्या बाबा. सोन्याची भाऊजी मला चालली.
रोहन
सोन्या हात जाईन ना. होत नाही, होत नाही, फायदा चटका लागणार आहे.
हा हा, होत नाही.
तो थर्माकॉलचा बॉल पाहिजे होता ना. त्या त्याची पावर किट चालली.
आता वरण शिजलं की वांग्याची भाजी द्या टाकून त्यात.
हा हो ना, भात टाकून देतो ना आता.
वांग्याची भाजी. भात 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 लवकर शिजते, वांग्याची भाजी द्या टाकून.
वांग्याची भाजी आताच बनवू का मग?
हम्म.
गंजवाचा टाकतो ना वांग्याची भाजी एक तर.
हो ना, शिजातच टाका ना.
घट घट करतो. हो अय भाजी तुम्ही करू राहिले का करू?
हे बाय कुठे चालले आता?
मग या ना ती.
आणि आणखीन हे बी लागले कामाले.
अय, तर ते करायला आलं पाहिजे.
मग भारी चांगली करताय हा.
हो हमेशा मम्मी.
मग तुम्ही दोघं करा ना.
हम्म.
शिजलं. गौऱ्या खतम झाले का?
काळी पाहिजे आता फक्त ते पलटायसाठी.
पाय लय गरम आहे वरण.
गौऱ्या कुठं मला
ते दुसरे पण भाज्या लागतील ना मग.
राहू दे काळी, राहू दे पण
सोड सोड जाय.
राहू दे राहू दे.
असं पाणी टाकून
हम्म.
मामी रे मला
आता लोक तोडलीस ती मी ना काळी.
नाही ना मग ते कालू
पागल आले का?
हा की नाही? हा पहिले तांब्याहून बोलायला.
तो स्टॉल उचला आणि त्या याच्यावर टाका.
घ्या अजून बन चुरलं सर.
होतात ना बातच करायला
हा ते ते तेच
पाणी पूर्ण नाही गेलं याच्यातलं, बरं झालं काढलं.
काय हे पाणी नाही रे पप्पा जवळ.
कोणतं पाणी?
अय इकडं ते चालू काय झालं?
हा हे पाणी नाही पप्पा जवळ. पाण्याचा डब्बा नेणार तो पप्पा जवळ.
उठ घे रे.
गंजात कर ना मग भाजी.
पायदो सांडवशील.
गंजा
हो दिल दिल.
गंजा आहे काय?
हा गंज आहे ना.
हो गंध आहे भाजी.
हा गंज, हा घेऊ का?
हा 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 तो हा
या ना हो.
पट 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 दे पण
हो.
कापला का संभार? हा मम्मी, संभार कापला का?
हम्म हम्म
का फुटकायस का तू? दिसून नाही लागते.
मला वाटलं बारीक कापा लागत का अजून?
बाहेर गड्या दे मग. बाहेर गडी हो काय मग ते
आता हा डालडा तिथला एवढा दानाभर करून करून
द्या.
सांडवसान काय
द्या ते आणून तेवढं डालडे.
फायदा आता
हे सांडस नाही जा, सांडस सांडस नाही.
मला ओळखत नाही का? तुम्हाला ओळखतो नाही, बाकी हे लोक आणले तिकून धरून.
रोडगे खायले फक्त.
तेच तर म्हटलं मग आपलं मला ओळखतं का नाही ओळखत.
तुम्ही या लेकरायला आवाज देजा ना.
प्लेट दे, प्लेट दे पटकन.
प्लेट त्याच्यामध्ये आहे ना, तिकडे प्लेट आहेत ना आणखी.
हे म्हणून राहिलो ना मी वांग्याची.
वांगे पाहिजे. थांब ना, होत काढू तर दे.
थांब ना करू दे.
काय कोणू
हम्म. हे घ्या पप्पा.
अरे संभार, अरे संभार काढला नाही,
अरे रे रे.
खलबत्त्यात काढला नाही संभार.
कांडू का?
तेल ठेवलं का हो तुम्ही?
दे पटकन कांडतो.
उतरून घ्या मग ते आताशी.
काऊन
मी काढ, मी ठेवून टाक पटपट.
ते संभार काढला नाही ना,
द्या ना, मी काढतो.
कांडी ना संभार नंतर काढतो, फक्त मला कांदा द्या इकडे.
काढते काढ.
कांदा कांदा दे जाईल.
ते संभार नंतर काढतो म्हणता ते द्या ते इथे टमाटे
शंभर काढून घे, शंभर काढून
हा
कांदे पाहिजे तो
घे,
संभार कुटतो ना मी.
निंबाचा पाला.
संभार घ्या ना काढून.
सगळंच काढून घे ना मी.
संभार
पुरा टाकू का मग?
हा हो घ्या काढून. थोडासा वरून ठेवला टाकेला मग इथं ठेवला.
बर हो
आता आहे तेलाच कुठे टाकू मम्मी?
दे, मी काटतो ना असं डायरेक्ट.
हो ना, मला पावशी दे.
मी पहिले म्हटलं होतं बारीक करतो.
हा पण हो घरी जर असे काम करू लागले बाहेर ते बरं राहते.
इथं रोडगे, इकडे भाजी, तर बनाना चालू आहेत.
सगळ्यात बिझी माणूस मी हा बुवा.
भाजीची तयारी चालू आहे, भाजी
हे
हा सगळ्यात
बनवायची.
काहीच नाही करू राहिले.
बिझी
सगळ्यात बिझी माणूस मी हा. हे एक एक दोन दोन कामं करू राहिले, मी सगळे करू राहिले. त्याचं बी पाहतो, यायचं बी पाहतो, सगळं सांगून राहिलो मी.
बापा
चार चार कामं करून राहिलो मी.
सुपरवायझर
किती कामाचा आहे बाई हा पोरगा.
काटो.
सुपरवायझर आहे तो.
तुमच्या घरी मजा आहे पण खरंच.
मसाला लय अकात राहते, भांडणं होतात, मारामाऱ्या होतात काम सांगता सांगता. ते कुठे मसाल्याचं जिरा आण रे मामा जोडून, कामाच्या माणसा.
Busy busy
बा हे पाय
जिरा आण
busy busy.
पात्र काहून राहिला आता माझ्या.
हो बिझी माणूस.
ते तेलाचं पाकिट हातात घेऊन फिरू आला बा.
सांगितलं त्या मामीनं जिरं नाही म्हटलं, तेल सोडून जिरा घेऊन आलता मा पोरगा त्या टाकीले. टाकू दे रे पटकन, मामा जो द्यायला लागतं पटकन
कामाचा माणूस.
कारपट्टू तुम्ही इथला बंडपणा करता, मारही खात असाल मग टायमावर.
मार नसतं खाते खाई नाही रे.
मारत असते का मम्मी तुमची?
सवय व्हायला आम्हाला.
सवय व्हायला.
पण याला सवय पडेल बा.
तो गळवा पाय आ पण तो गळवा उठून उभा कर रे.
उठून उभा करे दिले झोप.
गळवा उठला तो गळवा.
मी आता उठतो मग उभा
आणि तो चम्मच आणि इकडे दाखव रे.
पुरा माहोल चालू आहे आमचा, पुरा माहोल चालू आहे म्हटलं आमचा.
हम्म माहोल चालू आहे माहोल.
आता एवढ्या वेळ लोक मेहनत केली, आता एक दीड घंटा जेवण बसायचं आणि मग त्याच्या बाद दोन घंटे इकडे तिकडे हिंडत बसायचं.
बर इकडे वावराईन पळत निघू आपण.
वरण मस्त शिजलं एकदम.
वावराईन पळत निघू, कुत्रे मागे लागले की रोडवर जाऊ पळत. इकडे हरभरेच सगळे पेड.
हरभऱ्याची भाजी घेऊन आवईनी आपण.
हरभऱ्यात हरभऱ्यात घुसा लागते,
हम्म.
पहिले मस्त जेवण गिवण करू आणि मग निघता निघता हरभऱ्याची भाजी घेऊ.
असं झोपा लागते आणि घ्यायला लागते डायरेक्ट.
कोणी मागही लागलं तर ऑटोत बसलं की भंगाट ऑटोत दामट्याचा <laughs> लागा म्हणा मांगा आमच्या.
काय ले काय काय धन दौलत चालवली बापा तुई, चालवली हरभऱ्याची भाजी. नेऊ देशील तर नेऊ दे, नाही तर घेऊन ये.
आता आज हाय चालू आहे, पार्टी चालू आहे असं
मी कामाची माणसं सगळे मी दोघांपेक्षा
बाय हे
म्हणून
सर्वात महान माणूस मी.
जास्त पतलं नको करू ते फारू, इथलं पतलं नको करू मला नाही आवडत.
दोन नंबर महान मी.
घट्ट घट्ट करतो ना, घट्ट घट्ट वरण.
तीन नंबर महान.
काय जास्त घट नको
जास्त
हाय.
करून, जास्त पतलं नाही.
हम्म हम्म निंबाच्या पाल्यानं फोडणी दिली की एकदम बेस्ट होती वरण.
मला मम्मी मला रोडगे कोणते आवडले होते?
अ मम्मी
कोळी पत्ता आणा लागत होता घरून जरासा.
लिंबाच्या पाल्यानं
याले वरण साधं असते ना वहिनी?
मग साधंही राहते.
याने बी निंबाच्या थोडी मस्त लागतो.
लिंबाच्या नाही
हा वर आहे का तर निंबाचा पाला आहे ना मस्त.
ओ मला काढू का
वर निंबाची.
ए रोडगे नेऊन दे.
आ हो.
काढू का?
अरे यार आपण पोतं नाही आणलं ना, कसं करायला
कोथळी आहे ना आपल्या ॲटोला आहे ना.
पोतडी आहे ना आपल्या जवळ, पोत नाही तर काय झालं, पोत आदू आपण
कसं करायला
तुला नाही माहित काही.
हरभरे हरभरे रोडगे रोडगे
ते अंदर टाकायचं मग असं असं हलव्याचं ते सगळे टकर निघून जातात त्याच्यावर.
मला माहिती रे बा.
पाय रे अय पुरा घट्ट घट्ट वरण.
त्याने म्हणा असं पेस्ट बसायचा. आ बाय
हे आमची कामाची माणसं.
जास्त तिखट गेली आता टाकू.
बरोबर.
तिखट पाहिजे तर भन्नाटच पाहिजे मग.
तिखटच चांगले लागते मला, तिखटच आवडते बा. वांग्याची भाजी म्हटलं की तिखट.
बाहुबली चाललो आता आम्ही पाण्यात टाकेले.
घ्या मामा.
शक्तिमान
पेस्ट टाकत ना का?
ते कसं आता टाकले की नाही जळते मग.
हो, ते जाऊन जाते. हो बरोबर.
भाजी एक नंबर.
माहिती युवा खराब राहिल तर मला आता मग हे भाजल्यावर मग हे सगळे त्या राखीत दाबून देत ना, आता होणार नाही एवढ्या गौरी.
अजून आहार लय खाली आहे.
हो ना.
ते लोक भंडारे करतात, ते चिखलाले करतात, त्याचे किती हात जळत असतील. मग त्याले दोन दोन तीन तीन जण असतात.
मेहनत नाही फक्त नसतात. बकेट भरून पाणी असतेच त्याच्याकडे.
हो काय,
चक्कर मारून येऊ ना आपण.
चटका लागला की त्यात हात घालतात.
घरी का- म्हणजे सुचलं नसतं आपल्याला.
घरी असं वाटलं असतं आपण भाकरच खाल्ली पोळ्या.
त्यानं तर डीजेची गाडी बनवली घरी.
तर आता आमची वांग्याची भाजी शिजून राहिली, वरण झालं तयार, भात झाला तयार, आणखी वांग्याची भाजी शिजून राहिली. आणि काय म्हणतात रोडगे, रोडगे पण आता होतच आले जवळपास. ते पहा, ते माणसं लावून दिले आम्ही कामात तिकडे, आम्ही आलो इकडे वावरात. हे प्रयास भाऊ तुरीच्या शेंगा खाऊ राहिला हा बांदर. या तुम्ही पण तुरीच्या शेंगा खायले, लय मजबूत शेंगा आहेत. हे इकडे वहिनी कुठे आहेत रे शारण्या?
काय
काहीच नाहीत का? इकडे वहिनी तोडून राहिल्या, थोडीशी भाजी खुडून राहिल्या हरभऱ्याची. आणि तो तिकडे प्रयास रोहन ते गेले बोरी खाली. कुकडे गेली पोर? अरे हा तिकडे तिकडे आहेत बोरी खाली, बोर आणायला गेले. पा किती मस्त नजारा वाटते ना. आमचं लय दिवसाचं चालू होतं असं की बुवा रोडग्याची पार्टी करू करू करू. तर मग म्हटलं आता चला आज करूनच टाकू रोडग्याची पार्टी, आणि सोबतच हरभऱ्याची भाजी पण घरी घेऊन जाऊ खुडून खाडून मस्तपैकी.
हे बघा मित्रांनो, पूर्ण बकेट भर.
आमच्या कॉलनीत बी आहे आगे मग लय मोठा आहे ते.
मस्त झाले सकाळपासूनचे आहेत का इथले? तिकडे आहेत काही जण जोड्या ना.
पाचशे रुपये किलो समजा, दोन तीन तीन किलो झाला समजा कमाई.
पाचशे रुपये किलो न विकतात ते दादा.
अल्ला हिरो काढायपुरता फक्त काढा.
केवढा मोठा कांदा आहे, मस्त आहे. पाचशे रुपये किलो म्हणते एक कांदा तर माणूस.
एवढाला कांदा काढला.
गेले आधीच एवढा वाढला म्हणलं तुम्ही नाश्ता तरी.
चला तर मग आता वहिनी, दादा आणि तुमची दाजी, मी, आम्ही सगळ्या मिळून चिल्लर पार्टी सहित सगळ्यांनी पटापट पटापट आल्याबरोबर कामाला सुरुवात केली आणि रोडगे पार्टीची रेसिपी सगळी तयार केली. रोडगे बनवले, वरण भात आणि वांग्याची भाजी, सलाद वगैरे सगळं सगळं तयार झालं. त्याचबरोबर आमच्या घरमालक ताई आल्या, ताईंनी पण येताना दादा आणि ताईंनी मग मस्त जिलेबी आणली स्वीटमध्ये. मस्तपैकी सर्वांनी जेवण केलं, रील्स बनवल्या आणि एन्जॉय केला. आजचा दिवस एकदम भारी मस्त मजेत गेला सर्वांबरोबर दिवस, खूप चांगलं वाटलं.
तर चला यूट्यूब फॅमिली, झाली आमची रोडगे पार्टी. आता पार्टी गिर्टी झाली आणि पा संध्याकाळ पण झाली ना. हां, सूर्य पण मावळला आणि संध्याकाळ झाली. आता निघालो आम्ही घराकडे. हे पा तुमची दाजी आहेत आपल्यासोबत, आणखी ताई आहेत आमच्या घरमालक ताई, देवानंद दादा, वहिनी, आणखी ह्या रोहन पा नाचून राहिला, हा पनू. चला तर आता <laughs> चला आता आम्ही चाललो घरी, खूप उशीर झाला, आता संध्याकाळ झाली. चला तर बाय.
तुम्हाला रस्ता माहित आहे ना?
हा, सरळ, एकदम सरळ.
हो हो.
सरळ चलो.
आम्ही आता चाललो मस्त घरी, मस्त मग पतंग उडवतो.
आपल्या.